वटवृक्ष देवस्थानचे विश्वस्त संपतराव शिंदेंचा वाढदिवस उत्साहात साजरा. श्री वटवृक्ष स्वामी महाराज देवस्थानचे विश्वस्त तथा करमाळा पंचायत समितीचे माननीय सभापती संपतराव शिंदे यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात संपन्न झाला. देवस्थान कार्यालयात अध्यक्ष महेश इंगळे यांच्या अध्यक्षतेखाली संपतराव शिंदे यांचा वाढदिवस केक कापून व मंदिर समितीच्या वतीने सत्कार समारंभाने हा वाढदिवस संपन्न झाला. याप्रसंगी मंदिर समितीच्या वतीने महेश इंगळे यांनी विश्वस्त संपतराव शिंदे यांचा स्वामींचे कृपावस्त्र, मिठाई प्रसाद देऊन सत्कार करून संपतराव शिंदे यांच्या पुढील जीवन वाटचालीस शुभेच्छा व्यक्त केल्या. यावेळी मंदिर समितीचे सचिव आत्माराम घाटगे, विश्वस्त महेश गोगी, उज्ज्वलाताई सरदेशमुख, शिवाजीराव घाटगे, प्रसाद सोनार, श्रीशैल गवंडी, शिवशरण अचलेर, लखन गवळी, नरसोबा पवार, सागर गोंडाळ, गिरीश पवार, महादेव मलवे आदींसह आप्तेष्ट बंधू भगिनी उपस्थित होते. संपतराव शिंदेंच्या या वाढदिवसाच्या प्रित्यर्थ विविध क्षेत्रातील पदाधिकारी, नेते मंडळी, प्रतिष्ठित नागरिक, व्यापारी आदींनी संपतराव शिंदेंना प्रत्यक्ष व समाज माध्यमाद्वारे शुभेच्छा दिल्या. याप्रसंगी बोलताना संपतराव शिंदे यांनी माझ्या या वाढदिवसाप्रित्यर्थ समाजाच्या विविध क्षेत्रातील मान्यवरांनी तसेच ज्ञात अज्ञात हितचिंतकांनी मला प्रत्यक्ष तसेच विविध प्रसार माध्यमातून आवर्जून शुभेच्छा दिल्याबद्दल मी सर्वांचा मनापासून ऋणी आहे. असेच सर्वांचे थोरामोठ्यांचे आशीर्वाद नेहमी माझ्या पाठीशी राहतील अशी आशा व्यक्त करून पुन्हा एकदा सर्वांचे आभार मानतो, अशा प्रकारचे मनोदय व्यक्त केले. Janta sangharsh news, Siddharth Bhadkumbe, Akkalkot.